नमस्कार मी श्रद्धा भोसले आज पाटेकर आणि उपरकर देवताचा सावंतवाडी नगर अध्यक्षाच्या पद साठी मधून अर्ज पी मधून अर्ज आहे सामाननी सामान्य देवेंद्र फडणवीसजी नारायण राणेजी रवींद्र चौहानजी नितेश राणेजी आणि बाकीचे नेत्याचा आशीर्वाद आज आम्ही सर्वांनी बीजेपी चा अर्ज दाखल केला आहे आम्हाला आशा आहे की सावंतवाडीचे लोक आम्हाला आशीर्वाद देतील आणि सपोर्ट करतील आम्हाला सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करायचा आहे आणि त्याच्यासाठी आमची सगळं आम्हाला एक टाइम संधी भेटली तर आम्ही ते करून दाखवेल आमचं जे स्वप्न आहे की सावंतवाडीला पूर्ण एकदा सुंदर वाडी करायच्या आहे तर हे ते आम्ही नक्की सार्थ करून दाखवूया नमस्कार मॅडम आपण म्हणताय की सावंतवाडीला सुंदरवाडी करायची आहे मात्र आपण नगरात स्वतःचे उपयोग असताना नेमका कोणता महत्वाचा मुद्दा आहे जो सावंतवाडी करायला सत्ता होतोय आणि तो मुद्दा घेऊन आपण निवडणूक रिंगणामध्ये उभ्या तर हाली आम्ही खूप लोकांना भेटले आणि सावंतवाडीचे लोकांना आम्हाला खूप प्रेम दिलाय तर मला सावंतवाडीचे लोकांसाठी पहिला तर आपल्या महिलांसाठी सेफ्टी वाढवायची आहे दुसरी गोष्टी हे की सावंतवाडीना अजून सफाईची गरज आहे तर अजून डस्टबिन आणायचे आणि रोजगार रोजगार खूप महत्वाचे आहे की आपले महिलांना खूप काम करायचे आहे पण संधी नाही भेटत तर आपण रोजगार कसं वाढू शकते ते मी बघणार असं तर आम्ही खूप प्रयत्न केले आहे लिस्ट केले पण हळूहळू आपण सर्वांची मदत आणि आम्ही सावंतवाडीना पूर्ण एकदा विकसित करून दाखवणार आणि आपलं सावंतवाडी काय आहे ते कधी पण पाठी नाही राहणार आपण सावंतवाडीला ग्लोबल मॅप वर लावूया ते माझे शब्द आहे नमस्कार